नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, फेंगल चक्रीवादळामुळे आपल्या राज्यात पावसासह थंडीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. काय बातमी आहे सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आपण यूट्यूबच्या माध्यमातून पाहत असाल की बंगालच्या उपसागरामध्ये फेंगल चक्रीवादळ तयार होणार असून या चक्रीवादळाचा आपल्या राज्यावर मोठा परिणाम होणार अशा बातम्या आपण यूट्यूबच्या माध्यमातून पाहत असाल. तर मित्र या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती आपण जाणून घेणार आहोत. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार मित्र हो, सध्या बंगालच्या उपसागरामध्ये श्रीलंका देशाच्या किनारपट्टी भागामध्ये एक कमी दाबाचे क्षेत्र तयार झालेले असून या कमी दाबाचं रूपांतर हे आज सायंकाळपर्यंत मध्यरात्रीपर्यंत चक्रीवादळामध्ये होण्याची शक्यता असून या चक्रीवादळाला फेंगल असे नाव देण्यात आलेले आहे. आणि मित्र, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार या चक्रीवादळाचं जे काही मार्गक्रमण असणार आहे ते बंगालच्या उपसागरामध्ये उत्तर पश्चिम दिशेला होण्याची दाट शक्यता आहे. हे चक्रीवादळ साधारण तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी किंवा मध्यरात्रीपर्यंत हे चक्रीवादळ तामिळनाडू राज्याच्या किनारपट्टी भागामध्ये धडक देण्याची शक्यतासुद्धा हवामान खात्याने वर्तविली आहे. सोबतच शेतकरी मित्र हो, काही वेदर मॉडेल या चक्रीवादळाचं जे काही पुढचं मार्गक्रमण असणार आहे ते उत्तर पश्चिम दिशेला दाखवत आहे. यानंतर या चक्रीवादळाचं जे काही पुढचं मार्गक्रमण असणार आहे ते पश्चिम दिशेला तामिळनाडू राज्य, त्यानंतर कर्नाटक राज्य आणि सरते शेवटी ते आपल्याला अरबी समुद्रामध्ये जाण्याची दाट शक्यता काही वेदर मॉडेल दाखवत आहे. हवामान खात्याने या संदर्भात कुठलाही अंदाज दिलेला नाही, पण हवामान खात्याने या चक्रीवादळाचं जे काही ट्रॅक आहे किंवा याचं जे काही मार्गक्रमण आहे ते उत्तर पश्चिम दिशेला होणार असून तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हे चक्रीवादळ तामिळनाडू राज्याच्या किनारपट्टी भागामध्ये धडकणार आहे आणि धडकल्यानंतर तिथेसुद्धा आपल्याला उत्तर पश्चिम दिशेला याचं मार्गक्रमण होताना पाहायला मिळणार असून तामिळनाडू राज्य, त्यानंतर आंध्र प्रदेश राज्याचा काही भाग, त्यानंतर कर्नाटक राज्यामध्ये या चक्रीवादळाचं मार्गक्रमण होणार असा ट्रॅक हवामान खात्याने जाहीर केलेला आहे. तुर्तास तरी या चक्रीवादळाचा आपल्या महाराष्ट्र राज्यावर आपल्याला विशेष असा परिणाम जाणून येणार नाही आहे. साधारण आपल्याला तीस नोव्हेंबरपासून आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. पण ज्या काही बातम्या येत आहे की या चक्रीवादळामुळे आपल्या राज्यामध्ये खूप मोठा पाऊस होईल याची शक्यता फार कमी आहे. पण पुढच्या दोन ते तीन दिवसामध्ये या संदर्भातलं जे काही चित्र आहे ते अधिक स्पष्ट होईल आणि त्यानुसार आपल्याला आपल्या राज्यामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे त्या संदर्भातला आपल्याला अंदाज देता येणार आहे. पण आपल्याला या चक्रीवादळाचा परिणामस्वरूप आपल्या राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये काही अंशी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळू शकते.
आणि मित्र हो, थंडीचा जर विचार करायचा झाला तर आपल्याला गेले काही दिवसापासून आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये थंडीमध्ये वाढ झालेली पाहायला मिळत आहे आणि यामध्ये आणखीन वाढ होणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने दिलेला असून मित्र हो, हवामान खात्याने नाशिक, त्यानंतर अहिल्यानगर सोबतच पुणे या तीन जिल्ह्यांना पुढील अठ्ठेचाळीस तासासाठी हवामान खात्याने थंडीच्या लाटेचा इशारा या जिल्ह्यांना दिलेला आहे. आपल्या राज्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आपल्याला थंडीची लाट पाहायला मिळणार असून उत्तर महाराष्ट्र सोबतच जो काही उत्तर मराठवाड्याचा भाग आहे या भागामध्ये सुद्धा आपल्याला थंडीची लाट ही पाहायला मिळणार आहे. यासोबतच गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थंडीची लाट येत्या पुढील एक ते दोन दिवसामध्ये पाहायला मिळू शकते. मित्र हो, या फेंगल चक्रीवादळाचे जे काही पुढील जे अपडेट राहणार आहे ते वेळोवेळी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सोबतच या चक्रीवादळाचा आपल्या राज्यावर जर विशेष असा परिणाम होणार असेल तर आपण त्या संदर्भात सुद्धा अपडेट जे काही राहील ते आपण देण्याचा नक्की प्रयत्न करू.